आ जाओ, आ जाओ ललित जी.
नमस्कार, मी योगिता पाटील, चोपडा. मराठी प्रतिष्ठानचे देशपांडे सर आणि रोटरी क्लबचे दोन्ही सर यांनी खूप मदत केली मला आणि खास करून माझे मिस्टर, त्यांचाही खूप सपोर्ट होता मला इथपर्यंत आणण्याचा.
आणि सरांनी जसं सांगितलं तसं मुलांचं आणि यांचं बिलकुल संगोपन करा, बाकी आणखी काही नाही. काही व्यवस्थित राहा आणि इतरांना देखील करा.
आज जळगावच्या रोटरी क्लबमधून एक म्हणजे या ठिकाणी चोपडा शहरामध्ये असलेली एक महिलांना या ठिकाणी एक फार चांगला पिंक ऑटो रिक्षा देण्यात आलेला आहे. जळगावमध्ये आतापर्यंत 23 ऑटो रिक्षा म्हणजे चालक, पिंक ऑटो रिक्षा चालक या ठिकाणी झालेले आहे. त्याच्या माध्यमातून आपण पाहिलेल्या वेळोवेळी त्यांची कहाणी अगर आपण ऐकलं की याच्या माध्यमातून त्यांच्या पूर्ण परिवाराला एक म्हणजे एक उत्पन्नाच्या एक संधी या ठिकाणी मिळालेला आहे. आणि यासारखा चांगला उपक्रम घेतल्याबद्दल मी रोटरी क्लब जळगावला खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो आणि या या ऑटोरिक्षा पूर्ण सुरक्षित राहावा आणि या परिवाराला त्याच्या माध्यमातून चांगली समृद्धी मिळावा याच्यासाठी मी प्रार्थना करतो.
भाऊ, काय सांगणार, आज या ठिकाणी रिक्षांचं वितरण करण्यात आलेलं आहे?
मराठी प्रतिष्ठानतर्फे आमच्या योगिताताई पाटील, राहणार चोपडा, या रणरागिणीला आज रिक्षा देण्यात आलेली आहे आणि चोपडा तालुक्यातली पहिली महिला रिक्षा चालक म्हणून योगिताताई पाटीलचं नाव असेल. मराठी प्रतिष्ठान महिला सबलीकरणाकरता, महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याकरता गेल्या 6-7 वर्षापासून पिंक ऑटो रिक्षा हा उपक्रम राबवत आहे. त्या उपक्रमाअंतर्गत आत्तापर्यंत 22 रिक्षा शहरामध्ये दिलेल्या आहेत. ग्रामीण भागात जाणारी ही पहिली रिक्षा आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे, योगिताताई चोपड्यामध्ये एक वेगळं आपलं नाव करेल. योगिताताईला बघून चोपडा तालुक्यातून अनेक आदिवासी मुली आणि अनेक महिला या रोजगार निर्मितीकरता पिंक रिक्षा घेतील अशी आम्हाला खात्री आहे. आज जिल्हाधिकारी महोदयांनी त्यांच्या हस्ते या रिक्षाचं वितरण करून ताईला शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ताईला रिक्षा घेण्याकरता जे डाऊन पेमेंट आहे ते जळगाव रोटरी क्लबने दिलेलं आहे. रोटरी क्लबचे अध्यक्ष ॲडव्होकेट सागर चित्रे आणि त्यांच्या पूर्ण टीमने याच्यामध्ये खूप सहकार्य केलेलं आहे. याच्यानंतर आणखी 5 रिक्षा जळगाव शहरामध्ये दिल्या जाणार आहेत, त्याकरताही रोटरीने मोठं सहकार्य केलेलं आहे. जळगाव शहरामधील अनेक उद्योजकांचा याच्यामध्ये सहभाग आहे. या सगळ्या महिलांना डाऊन पेमेंटची व्यवस्था उद्योजक करत असतात. मराठी प्रतिष्ठान सगळं धावपळ करून कर्ज प्रकरण करणे, लायसन बनवणे आणि विनामूल्य रिक्षा ट्रेनिंग देणं हे काम करत असतं.
या महिला सक्षमीकरणामध्ये महिला उत्तम त्यांचा आर्थिक उत्पन्न त्यांचं वाढावं, त्यांचा परिवार चांगला व्हावा, त्यांच्या परिवाराच्या मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं आणि त्यांचं जीवनमान उंचवावं याकरता प्रतिष्ठान काम करत आहे. आज या कार्यक्रमाला मराठी प्रतिष्ठानचे सगळे विश्वस्त आमच्यासोबत इथे आहेत. आमचे <clears throat> महिला विभागातल्या सगळ्या डॉक्टर सविता नंदनवार मॅडम आहेत, हर्षाली चौधरी मॅडम आहे, उडान संस्थेच्या अध्यक्षा, त्या पण विश्वस्त आहेत. निलोफर देशपांडे आहे, खुशबू देशपांडे आहे. या आमच्या सगळ्या ताई ज्या रिक्षा घेणाऱ्या ताई आहे, भविष्यात ज्या रिक्षा घेणाऱ्या ताई आहेत ते सोबत आहेत. संदीप भाऊ पाटील योगिताताईचे पती आज आहेत, त्यांची दोघी मुलं आहेत. अतिशय आनंदी परिवार आपल्याला दिसतोय आणि या माध्यमातून मराठी प्रतिष्ठान सातत्याने असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असते.